दुर्गा अष्टमीच्या 8 शुभ गोष्टी आणि 5 गुप्त उपाय आणतील तुमच्या आयुष्यात 8 शुभ घटना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. अष्टमीच्या दिवशी चुकूनही नारळ खाऊ नका. 2. धनसंपत्ती मिळण्याचे संकेत. 3. तुम्हाला संतती बाबतीत चांगली बातमी मिळेल. 11 ऑक्टोबर 2024 हा शुक्रवार अष्टमी आहे, ज्याला दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी देखील म्हणतात. जर तुम्ही या दिवशी उपवास ठेवला आणि हवन, पूजा, मेजवानी इत्यादी केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात 8 शुभवार्ता मिळतील. या दिवसातील 8 शुभ गोष्टी आणि 5 उपाय आहेत ते ज्यामुळे तुमच्या आयुष्यात 8 शुभवार्ता येतील. पण तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया त्या 8 शुभ घटना, शुभ वार्ता. 1. अष्टमी तिथी. कालावती नावाची ही तिथी जय संज्ञक आहे. मंगळवारची अष्टमी ही सिद्धिदा आणि बुधवारी मृत्युदा. या तारखेची दिशा ईशान आहे. शिवासह सर्व देव ईशानमध्ये वास करतात, त्यामुळे या अष्टमीला अधिक महत्त्व आहे. ही तिथी अत्यंत शुभ, पवित्र, आनंद देणारी आणि धर्म वाढवणारी आहे. 2. अष्टमीच्या दिवशी नारळ खाणे वर्ज्य आहे, कारण ते खाल्ल्याने बुद्धीचा नाश होतो. आवळा, तिळाचे तेल, लाल रंगाच्या भाज्यांचे सेवन करणे आणि पितळेच्या भांड्यात अन्न खाणे हे देखील निषिद्ध आहे. मात्र आईला नारळ अर्पण करता येतो. अनेक ठिकाणी भोपळा आणि करवंद देखील निषिद्ध मानले आहेत, कारण ते मातेला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. 3. जर तुम्ही अष्टमी साजरी करत असाल तर महागौरीची पूजा करून भजन, कीर्तन, नृत्य इत्यादी विविध प्रकारे पूजा हवन करून 9 मुलींना अन्नदान करून खीर इत्यादी प्रसादाचे वाटप करून सण साजरा करावा. हे देवीला अर्पण करा. खीर, मालपुवा, गोड खीर, पुरणपोळी, केळी, नारळ, मिठाई, तूप, मध आणि तीळ. 4. देव, दानव, राक्षस, गंधर्व, नाग, यक्ष, किन्नर, मानव इत्यादी सर्व अष्टमी आणि नवमीलाच पूजा करतात. कथांनुसार या तिथीला मातेने चंडमुंड या राक्षसांचा वध केला होता.
5. अष्टमीच्या दिवशी कुलदेवीच्या पूजेसोबत कालीमाता, दक्षिणकाली, भद्रकाली आणि महाकाली यांचीही पूजा केली जाते. माता महागौरी हे अन्नपूर्णेचे रूप आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली जाते. म्हणून अष्टमीच्या दिवशी कन्याभोज आणि ब्राह्मणांना भोजन दिले जाते. 6. अष्टमीला भगवती मातेची पूजा केल्याने संकटे आणि दुःख दूर होतात आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. शास्त्रीय पद्धतीने देवीची पूजा करणारे सर्व रोगांपासून मुक्त होतात आणि धन समृद्धी प्राप्त करतात. बऱ्याच लोकांसाठी सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला उपवास संपतो आणि नंतर शेवटच्या दिवशी हवन केले जाते. अष्टमीच्या दिवशी हवन करणे खूप शुभ आहे. 7. महाअष्टमीच्या दिवशी मोठ्या स्नानानंतर दुर्गादेवीची षोडशोपचारे पूजा केली जाते. महाअष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी 9 मातीची भांडी ठेवली जातात आणि ध्यान करून दुर्गादेवीच्या 9 रूपांचे आवाहन केले जाते. 8. उपवासाच्या शेवटी जेव्हा उद्यापन केले जाते तेव्हा कन्याभोजचे आयोजन केले जाते. अष्टमीला 9 मुलींना भोजन दिल्यानंतर दक्षिणा छोट्या पर्समध्ये ठेवा आणि त्यांना लाल रंगाची कोणतीही भेट द्या. अष्टमीला पारण केल्यावर उद्यापन करावे. पुढे हे 5 उपाय करा. 1. शनिमुक्तीची पूजा. अष्टमी आणि नवमी तिथीवरही शनीचा प्रभाव आहे. या दिवशी मातृदेवतेची यथायोग्य पूजा केल्याने शनीच्या प्रभावापासून रक्षण होते. 2. संधिपूजा. संधी पूजेच्या वेळी देवी दुर्गा पशु बलिदानाची परंपरा आता थांबली असून त्याऐवजी तपकिरी भोपळा किंवा ताक करवंद कापला जातो. अनेक ठिकाणी केळी, भोपळा, काकडी या फळांचा आणि भाज्यांचा बळी दिला जातो. यामुळे माता गौरी तसेच माता सिद्धिदात्री प्रसन्न होतात. या दिवशी संधिकाळात 108 दिवे प्रज्वलित केल्याने जीवनातील अंधाराची छाया नाहीशी होते. 3. पिंपळाची पाने. अष्टमीच्या दिवशी 11 पिंपळ पाने घ्या. त्यावर रामाचे नाव लिहा. पानांची माळ बनवून हनुमानजींच्या गळ्यात घाला. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि संपूर्ण वर्ष चांगले जाते. 4. संपत्ती आणि समृद्धीसाठी स्थिर लक्ष्मी असे म्हटले जाते. हे साध्य करण्यासाठी सुपारीच्या पानात 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पण करा. 5. इच्छा पूर्ण करण्यासाठी Navratri दरम्यान माता दुर्गा पूजेसाठी लाल रंगाच्या घोंगडीवर बसणे खूप शुभ मानले जाते. याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते.
8 चांगल्या बातम्या. 1. जीवनातील संकटे दूर होतील. 2. कर्जांपासून मुक्ती मिळेल. 3. सर्व प्रकारचे आजार बरे होतील. 4. मानसिक ताण कमी होईल. 5. आर्थिक बाजू मजबूत असेल. 6. वैवाहिक जीवनात आनंद राहील. 7. तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळेल. 8. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. महागौरीची उपासना. अष्टमीला देवी दुर्गा गौरी रूपाची पूजा केली जाते. गौर म्हणजे गौरा, पांढरी, म्हणूनच त्यांना महागौरी म्हणतात. पाचव्या दिवशी लाल चुनरीतील सुक्या मेव्याचे प्रकार ठेवा आणि माता राणीला अर्पण करा. अष्टमीच्या दिवशी मातेच्या मंदिरात जाऊन लाल चुनरी घाला. मखाना आणि बताशा या नाण्यांचे मिश्रण करून यासोबतच देवीला मालपुवाचा नैवेद्य दाखवला जातो आणि खीर अर्पण करा. काही विवाहित स्त्री कुमकुमने भरलेला चांदीचा पलंग, पेटी, पायल, आंबे, मातेचे चांदीचे नाणे आणि इतर मेकअपच्या वस्तू देखील भेट द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.